नमस्कार, शासन यूट्यूब चॅनल आप सर्वांचं अगदी मार्गदर्शक होत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी खुशखबर. सरकारी कर्मचारी महागाई भत्त्यामध्ये होणार मोठा बदल. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पण आहो. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण चॅनल तर चॅनलला सबस्क्राईब करायला चला आजच्या अपडेट सविस्तर समजू, त्याला सुरू करूया. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी खुशखबर आहे, ती म्हणजे कर्मचारी महागाई भत्त्यामध्ये होणार मोठा बदल, नवीन नियम लागू होणार. पहा, केंद्रीय कर्मचारी गुरुवारी आनंदाची बातमी आली आहे आणि होळीपूर्वी केंद्रीय कर्मचारी महागाई भत्त्यामध्ये चार टक्के वाढवण्यात आला होता. आगामी लोकसभा निवडणुकीपूर्वी वाढीव डीएमुळे केंद्रीय कर्मचारी एकूण महागाई भत्ता हा पन्नास टक्क्यापर्यंत पोहोचला आहे. केंद्रीय कर्मचारी महागाई भत्ता वर्षातून दोन वेळेस वाढविला जातो, जानेवारी आणि जुलैमध्ये. अशा परिस्थितीत आता पुढील सहा महिन्यासाठी वाढविल्या जाणाऱ्या डीएचा हिशोब बदलेल. मार्च महिन्यात महागाई भत्ता वाढविल्यानंतर आता डीए पुन्हा नव्याने मोजला जाईल. जुलै दोन हजार चोवीस मधील महागाई भत्ता वाढीची गणना नवीन पद्धत किंवा नवीन सूत्र वापरून केली जाईल. या मागचे कारण म्हणजे महागाई भत्ता पन्नास टक्क्यावर पोहोचल्यानंतर महागाई भत्ता शून्य म्हणजे शून्यपर्यंत कमी होईल. डीएची गणना कशी होते? दोन हजार सोळामध्ये सातवा वेतन आयोग लागू केल्यानंतर कामगार मंत्रालयाने महागाई भत्ता मोजण्याचे सूत्रही बदलले होते. सातवा वेतन आयोगाच्या सध्याच्या महागाई भत्त्याच्या दरात मूळ वेतनाशी गुणाकार करून महागाई भत्त्याची रक्कम मोजली जाते. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी महागाई भत्ता संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासनाच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.